विज्ञान भारतीचे माजी राष्ट्रीय संघटन सचिव स्वर्गीय जयंत सहस्रबुद्धे यांच्या जन्मदिनानिमित्त जयंत स्मृती व्याख्यान व पुस्तक प्रकाशनाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी, विवेक प्रकाशन आणि विज्ञान भारती पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने मयूर कॉलनीतील MES सभागृहात आयोजित कार्यक्रमात डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचे 2047च्या भारतासाठी धोरणात्मक आणि वैज्ञानिक कृती यावर विशेष व्याख्यान झाले. तसेच यावेळी पश्चिम महाराष्ट्र विज्ञान भारतीचे माजी अध्यक्ष आणि इस्रोचे माजी समूह संचालक डॉक्टर सुरेश नाईक लिखित विवेक प्रकाशन प्रकाशित इस्रोची विस्मयजनक अवकाश यात्रा या वैज्ञानिक पुस्तकाचे प्रकाशनही झाले. ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर यांची विशेष उपस्थिती कार्यक्रमाला होती. तसेच MES नियामक मंडळ उपाध्यक्ष आनंदी पाटील, विज्ञान भारती पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर योगेश चौचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नगर संघचालक रवींद्र वंजारवाडकर, विवेक प्रकाशनाचे सहकार्यकारी संपादक दीपक जेवणे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त एअर मार्शल भूषण गोखले होते. यावेळी इंटर्नशिप पोस्टरचे विमोचनही झाले. पोस्टरविषयी डॉक्टर नंदिनी कोठारकर यांनी माहिती दिली. तसेच मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी विज्ञान मंथन परीक्षेमध्ये पुणे जिल्ह्यातील विजेत्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा झाला.
विज्ञान भारती संघटन मंत्री म्हणून काम करताना त्यांना पाहिलं, पण एक व्यक्ती म्हणून सुद्धा अगदी त्यांना मी जवळून पाहिलेलं आहे. आपण म्हणालात की विज्ञान भारतीचा मी मार्गदर्शक होतो, ते माझे मार्गदर्शक होते. त्याच्यात थोडी चुकीची दुरुस्ती करतो मी आणि त्यांच्यापासून मी बरंच शिकलो. त्यातलं एक म्हणजे त्यांचं जोडण्याचं काम. शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, प्रयोगशाळा, शिक्षण संस्था, विज्ञान संस्था या सर्वांना एकत्र आणण्याचं काम त्यांनी उत्तम. त्यांचे बरेचसे गुण त्यातून मी बस शिकलो. कार्यक्षमता म्हणा, कार्यनिष्ठा म्हणा, उत्तम अनुशासन, त्यांची नेतृत्व क्षमता आणि जेव्हा जेव्हा संपर्क आला तेव्हा तेव्हा त्यांची विलक्षण अशी बौद्धिक क्षमता मला दिसली. ते तत्वज्ञानी होते, त्यांच्यामध्ये प्रचंड तत्वनिष्ठा होती, नेमकेपणा होता, सातत्य होतं, शिस्त होतं, शिकण्यासारखं प्रचंड होतं. तेव्हा त्यांना मला वाटतं खास घडवलं होतं. हे सगळे गुण एका व्यक्तीमध्ये असणं हे फार कठीण आहे आणि अर्थातच ज्वलंत राष्ट्रनिर्मितीची भावना त्यांच्याकडे होती.
की भारताचं स्वातंत्र्यापूर्वी उल्लेख केला गेला की भारतीय वैज्ञानिकांचं काय योगदान होतं आणि किती महत्त्वाचं योगदान होतं. त्यांचं जे लेक्चर झालं इथे, त्यांचं जे संभाषण झालं होतं, ते आपण कधीही विसरणार नाही, कारण की ती गोष्ट आपण विसरलो. किती महत्त्वाचं योगदान त्यांचं होतं ते त्यांनी अधोरेखित केलं. जयंतरावने ते विचार आणि ते कॉन्ट्रीब्युशन त्यांचं ते अधोरेखित केलं पहिल्यांदाच, आणि त्यावर आपण म्हणजे ते अत्यंत महत्त्वाचं ठरतं भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आणि त्यानंतर सुद्धा.
करताना जयंतरावांविषयी बरंच सांगितलं, त्यांचं विज्ञान भारतीला दिलेलं, त्यांनी दिलेलं योगदान, त्यांचा विज्ञान भारतीशी असलेला अतिशय जवळचा संबंध ह्याच्याविषयी आपल्याला सगळ्यांना चांगलीच माहिती आहे. दुर्दैवाने ते आपल्यातनं फार लवकर निघून गेले. ते जर अजून असते तर विज्ञान भारती आज अजून खूप वेगळी आणि वेगळ्या तऱ्हेने आणि खूप मोठी प्रगती केली असती, पण दुर्दैवाने ते आता आपल्यात नाहीत.
भारतीय अंतराळ संशोधन संस्था. मित्रो, जेव्हा चंद्रयानाचा उल्लेख येतो, जेव्हा मंगलयानाचा उल्लेख येतो, भारताचा GPS नाविक याचा उल्लेख येतो, आदित्य L1चा उल्लेख येतो, गगनयानचा उल्लेख येतो, तेव्हा उल्लेख येतो इस्रोचा. पण इस्रो काय आहे, काय आहे नेमकं इस्रो? तर साप्ताहिक विवेकने या प्रकाशित केलेल्या पुस्तकातून हा इस्रोचा विस्मयजनक अद्ययावत, म्हणजे अगदी या मार्च 2024 पर्यंतचा प्रवास या पुस्तकातून मांडण्यात आला आहे.
महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीमध्ये काम करत असताना एक परिषद घेण्यात आली. तिचं नाव होतं Global Indian Scientist and Technocrats Meet. Bharat आणि जगभरामधले वैज्ञानिक आणि तंत्रज्ञ, रिसर्चर्स, सायंटिस्ट अँड टेक्नोक्रॅट्स यांनी एकत्र येऊन आपल्या देशाच्या ज्या मूलभूत समस्या आहेत तर त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. वेगवेगळ्या स्तरावर ते करत असतात, परंतु एकत्र येऊन आपण एकमेकांना त्या विचारांची आणि उत्तरांची आदानप्रदान करत करत आपण ते सोडवावेत यासाठीची ती परिषद होती. आणि पाणी हा विषय होता. स्वतः महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे त्यावेळचे सचिव प्राध्यापक रवी कुलकर्णी सर, मी, अनेक मयसोचे सगळे पदाधिकारी, प्राध्यापक, संशोधक आणि विज्ञान भारतीचे कार्यकर्ते आम्ही त्याचं नियोजन करत असू.